ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा, पुरुषोत्तम योग, ओवी क्रमांक पाचशे एक पासून. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. एवं जीवचैतन्य आगवे, हे क्षरपुरुष जाणावे, आता रूप करू बरवे अक्षराशी. याप्रमाणे संपूर्ण जीवचेतन हे आहे, याला अक्षरपुरुष म्हणतात असे जाण. आता अक्षरपुरुषाचे स्पष्ट लक्षण सांगतो ते ऐक. तरी अक्षरू जो दुसरा, पुरुष पै धनुर्धरा, तो मध्यस्थुगा गिरिवरा मेरू जैसा. अर्जुना, ज्याप्रमाणे सर्व पर्वतांच्या मध्ये मेरू पर्वत जसा मध्यस्थ आहे, त्याप्रमाणे अक्षर पुरुष हा उत्तम पुरुष व अक्षर पुरुष यांच्या मध्ये आहे. जे तो पृथ्वी पाताळ स्वर्गी, हीन भेदे ती भागी, तैसा दोही ज्ञानाज्ञानांगी पडेना जो. कारण जो पृथ्वी, पाताळ, स्वर्ग या तीन विभागात पडत नाही, तसेच जो ज्ञान व अज्ञान या दोन भागातही सापडत नाही. ना यथार्थ ज्ञाने एक होणे, ना अन्यथात्वे दुजे घेणे, ऐसे निखिळ जे नेनने तेची ते रूप. यथार्थ ज्ञानानेही तो एकरूप होत नाही किंवा अनेक होऊन भेदही पावत नाही, असे जे निव्वळ नेनतेपण ते त्या अक्षरपुरुषाचे रूप होय. पासुता निशेष जाये, ना घटभांडादी होये, तया मृत्पिंडा ऐसे आहे मध्यस्थ जे. कणरूपी धुळीची अवस्था निशेष नाहीशी होऊन घटभांडादी होण्यापूर्वी मध्ये जी ओली पिंडरूप मातीची अवस्था असते, त्याप्रमाणे या अक्षरपुरुषाची स्थिती आहे. पै आटोनी गेलिया सागरू, मग तरंगू ना निरू, तया ऐसी अनाकारू जे दशागा. ज्याप्रमाणे समुद्र आटला असता पाणी राहत नाही व तरंगही उठत नाही, त्याप्रमाणे आकाराला येण्यापूर्वीची आकाररहित जी दशा असते. पारता जागणे तरी बुडे, परी स्वप्नाचे काही न मांडे, तैसिये निद्रे सांगडे न्याहाळणे जे. अर्जुना, जागणे नाहीसे होऊन स्वप्न पडण्यापूर्वी जसे निद्रेचे स्वरूप असते, तशी अक्षरपुरुषाची स्थिती समजावी. विश्व आगवेची मावळे, आणि आत्मबोधू तरी नुजळे, तिये अज्ञान जसे केवळे अक्षरू नाम. विश्व संपूर्ण नाहीसे होऊन आत्मबोधही प्रगट झाला नाही, अशा त्या केवळ अज्ञान दशेला अक्षर हे नाव आहे. सर्वा कळी सांडिले जैसे, चंद्रपण उरे अवशे, रूप जाणावे तैसे अक्षराचे. सर्व कळा नाहीशा होऊन ज्याप्रमाणे अमावस्येला कळाहीन चंद्र राहतो, त्याप्रमाणे अक्षरपुरुषाचे स्वरूप जाणावे. पै सर्वोपाधी विनाशे, हे जीवदशा जेत पैसे, फळपाकात जैसे झाड बीजी. त्या ज्याप्रमाणे फळाचा परिपाक होईपर्यंत वाढणारे झाड प्रथम बीजात असते, त्याप्रमाणे सर्व उपाधीचा नाश होऊन जीवदशा नाहीशी होऊन जेथे राहते. तैसे उपाधी उपहित थोकोनी ठाके जेथ तया ते अव्यक्त बोलती गा. तसेच उपाधी व उपहितपणा हे दोन्ही जेथे बंद राहतात, लीन होऊन राहतात, त्या दशेला अव्यक्त दशा असे म्हणतात. घन अज्ञान सुषुप्ती तो बीजभाव म्हणती, एर स्वप्न हन जागृती फळभाव तयाचा. या अव्यक्त दशेलाच घन अज्ञान, सुषुप्ती किंवा बीजभाव म्हणतात व स्वप्न जागृती यांना व्यक्त वा फलभाव असे म्हणतात. जयाशी का बीजभाव वेदांती केला ऐसा आओ, तो तया पुरुषा ठावो अक्षराचा. वेदांतशास्त्रात ज्या दशेला सर्व जगताचा अव्यक्त भाव किंवा बीजभाव म्हटले आहे तेच अक्षरपुरुषाचे ठिकाण होय. जेथुनी अन्यथा ज्ञान फाकोनी जागृती स्वप्न, नाना बुद्धीचे रान रिगाले असे. जेथून विपरीत ज्ञान विस्तार पाहून बुद्धीचे जागृती स्वप्नरूप नाना प्रकारचे अरण्य तयार झाले. जीवत्व जेथुनी किरीटी विश्व उठतची उठी, ते उभय भेदांची मिठी अक्षरू पुरुषू. अर्जुना, जेथून विश्वाची उत्पत्ती घेऊनच विश्वाच्या पसाऱ्यासह जीवदशा व्यक्त होते व जेथे जीवत्व व विश्व या उभयतांचा भेद नाहीसा होतो ती ज्ञानदशा अक्षरपुरुष होय. एरू क्षरपुरुषू का जनी जिही खेळे जागृती स्वप्नी, तिया अवस्था जो दोन्ही विया लागा. दुसरा जो क्षरपुरुष आहे तो ज्या जागृती स्वप्न या दोन अवस्थात खेळ खेळतो त्या दोन्ही अवस्थांना ज्यांनी जन्म दिला त्याला अक्षरपुरुष असे म्हणतात. पै अज्ञान घन सुषुप्ती ऐसे सिजे का ख्याती, या उनी एकी प्राप्ती ब्रह्माची जे. अज्ञान किंवा गाढ निद्रा म्हणून जी अवस्था प्रसिद्ध आहे त्या अवस्थेला अक्षरपुरुष म्हणतात. या अव्यक्त दशेत एक ब्रह्मप्राप्तीच कमी आहे किंवा या उनी म्हणजे ही अव्यक्त दशा नाहीशी झाली की ब्रह्माचीच प्राप्ती होते. साचची पुढती वीरा जरी न येता स्वप्न जागरा, तरी ब्रह्मभाव साचोकारा म्हणो येता. हे वीरा अर्जुना, या अवस्थेत गेल्यानंतर मागाहून जीव जर जागृती व स्वप्न या अवस्थेत आला नसता तर खरोखर त्या अवस्थेला ब्रह्मस्थितीच म्हणता आली असती. परी प्रकृती पुरुषे दोन्ही अभ्रे झाली जिये गगनी, क्षेत्र क्षेत्रज्ञू स्वप्नी देखिला जिये. ज्या आकाशात प्रकृती व पुरुष ही दोन अभ्रे आली व ज्या स्वप्नात क्षेत्र क्षेत्रज्ञ यांना पाहिले, हे असो अधोशाखा या संसार रूपा रुखा, मूळते रूप पुरुषा अक्षराचे. हे असो, संसार वृक्षाच्या ज्या खालच्या शाखा आहेत त्यांचे अक्षर पुरुष हे मूळ आहे. हा पुरुष का म्हणिजे जे पूर्णपणेची निजे, पै मायापुरी पहुडिजे तेनेही बोले. याला पुरुष म्हणतात याचे कारण असे आहे की तो पूर्ण राहूनच निजतो व तो मायापुरीत निजतो, म्हणूनही त्याला पुरुष असे म्हणतात. आणि विकारांची जे वारी ते विपरीत ज्ञानाची परी, नेनिजे जे माजारी ते सुषुप्ती गाहा. आणि कार्यरूपाने पुन्हा विकार दशेस प्राप्त होणे हा विपरीत ज्ञानाचाच प्रकार होय आणि याचे ज्ञान ज्या अवस्थेत नाही त्याला सुषुप्ती असे म्हणतात. म्हणून यया आपेसे क्षरणे या नशे, आणिकेही आन नाशे ज्ञानाउने. म्हणूनच हा आपोआप झिजत नाही व ज्ञानाशिवाय दुसऱ्या कशाने नाश पावत नाही. या लागी हा अक्षरू ऐसा वेदांती डगरू, केला देशी थोरू सिद्धांताच्या. म्हणून हा अक्षर आहे असा वेदांतशास्त्रात डंका वाजला असून देशी भाषेतही असा थोर सिद्धांत केला आहे. ऐसे जीवकार्य कारण जया माया संगुची लक्षण, अक्षर पुरुषु जाण चैतन्य ते. ते चैतन्यच अक्षर पुरुष होय व तेच माया संगतीचे कार्यरूप जीव किंवा कारणरूप जीव होते. किंवा याप्रमाणे जीव, कार्य, कारण याचे मायेचा संग हेच लक्षण असून अक्षर पुरुष हा चैतन्य स्वरूपच आहे असे जाण. श्लोक. उत्तमा पुरुषस्त्वन्या परमात्मेत्युदाहृता यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यव्यय ईश्वरा. ज्ञानोबा तुकाराम. आता अन्यथा ज्ञानी या दोन्ही अवस्था जया जनी, तया हरपती घनी अज्ञान तत्वी. आता विपरीत ज्ञानरूप स्वप्न व जागृती अशा त्या दोन अवस्था ज्या गाढ निद्रारूप अज्ञानावस्थेत लीन होतात, ते अज्ञान ज्ञानी बुडालिया ज्ञाने कीर्तिमुखत्व केलिया, जैसा वनी काष्ट जाळूनिया स्वये जळे. ज्ञानाने ते अज्ञान खाऊन टाकून ज्ञानाने शंकराच्या कीर्तिमुख गणाप्रमाणे होऊन राहिले असता ज्याप्रमाणे काष्ट जाळून अग्नी स्वतः विराम पावतो, तैसे अज्ञान ज्ञाने नेले आपण वस्तू देऊनी गेले, ऐसे जाणणे निविन उरले जाणते जे. त्याप्रमाणे ज्ञानाने अज्ञान नाहीसे होऊन ज्ञानही नाहीसे झाले असता जाणले या भावा वाचून जे नुसते जाणीवरूप राहते, ते तोगा उत्तम पुरुषू जो तृतीय का निष्कर्षू दोही उनानिकू मागिला जो. मागे जे दोन पुरुष सांगितले त्याच्याहून जो निराळा असा तिसरा पुरुष माया संपर्करहित असून त्याला उत्तम पुरुष असे म्हणतात.
सुषुप्ती आणि स्वप्ना पासुनी बहुवे अर्जुना, जागणे जैसे आना बोधाचेची. अर्जुना, ज्याप्रमाणे स्वप्न व निद्रा याहून जागृती पुष्कळ प्रकारांनी निराळी अशी यथार्थ बोधाची असते. का रश्मी हन मृगजळा पासुनी अर्कमंडळा अफाटू तेवी वेगळा उत्तम उगा. किंवा सूर्यकिरणे व मृगजळ यांच्याहून सूर्यमंडळ विस्तीर्ण आहे, त्याप्रमाणे हा उत्तम पुरुष या दोन्ही पुरुषाहून अमर्याद आहे. हे ना काष्टीचा काष्टाहुनी अनारिसा जैसा वनी तैसा अक्षराक्षरापासूनी आनची तो. एवढेच नाही तर नाना प्रकारच्या लाकडात असलेला अग्नी जसा त्या त्या काष्टाहून निराळा असतो, त्याप्रमाणे हा उत्तम पुरुष क्षराक्षराहून वेगळा आहे. पै ग्रासुनी आपली मर्यादा एक करीत नदी नदा उठी कल्पांती उदावादा एकार्णवाचा. ज्याप्रमाणे प्रलयामध्ये समुद्र आपली मर्यादा नाहीशी करून व सर्व नदनद्यांना एकत्र करून एकार्णवाचे पूर्णत्व प्रगट करतो, तैसे स्वप्न ना सुषुप्ती ना जागराची गोटी आती जैसी गिळली दिवोराती प्रळय तेजे. ज्याप्रमाणे प्रलयाच्या तेजात दिवस रात्र नाहीसे होतात, त्याप्रमाणे ज्याच्या ठिकाणी स्वप्न सुषुप्ती नसून जागृतीचीही गोष्ट नाही. मग एकपण ना दुजे असे नाही हे ने निजे अनुभव निर्बुजे बुडाला जेथे. मग जेथे अद्वैताची जाणी जाणीव नाही मग जेथे अद्वैताची जाणीव नाही व द्वैताचीही जाणीव नाही, आहे नाही असे ज्याच्याविषयी बोलता येत नाही, ज्याच्या योगाने अनुभवही कासावीस होऊन नाहीसा होतो, म्हणजे जाणतेपणही जेथे उरत नाही. ऐसे आती जे काही ते तो उत्तम पुरुषू पाही जे परमात्माई बोलिजे नामी. अशी जी काही वस्तू आहे ती तो उत्तम पुरुष होय असे जाण व तीच वस्तू परमात्मा या शब्दाने बोलली जाते. तेही येत न मिसळता बोलणे जीवत्वे पंडू सुता जैसी बुडणे याची वार्ता थडियेचा कीजे. अर्जुना, ज्याप्रमाणे नदीच्या काठावर असलेला पण मी बुडालो नाही असे न जाणणारा मनुष्य भ्रमाने जसा आपल्या बुडण्याची गोष्ट करतो, तैसे विवेकाची एकाठी उभे ठाकले या किरीटी पारावाराची या गोटी करणे वेदा. अर्जुना, विवेकाच्या काठी उभे राहूनच पलीकडे काय आहे व अलीकडे काय आहे याविषयी वेदाला गोष्टी करायच्या असतात. म्हणून पुरुषू क्षराक्षरू दोन्ही देखोनी अवरू याते म्हणती परू आत्मरूप. म्हणून क्षर व अक्षर या दोन्ही औपाधिक पुरुषांना खालचे व परमात्म्याला पलीकडचा आत्मरूप म्हणतात. अर्जुना, ऐसिया परी परमात्मा शब्दवरी सुचिजे गावधारी पुरुषोत्तमू.
अर्जुना, याप्रमाणे उत्तम पुरुषच परमात्मा या नावाने सुचविला जातो हे ध्यानात घे. एरवी न बोलणेची बोलणे, जे तिचे सर्व नेनिवा जाणणे, काहीच न होणी होणे जे वस्तू गा. वास्तविक पाहता काही न बोलणे हेच ज्या वस्तूविषयी बोलणे आहे व काही न जाणणे हे ज्या वस्तूचे जाणणे होय व काहीच न होऊन राहणे हे ज्या वस्तूचे होणे होय. सोहम तेही अस्तवले, जेथ सांगतेची सांगणे झाले, द्रष्टृत्वेशी गेले दृश्य जेथ. जेथे सोहम ही जाणीव नाहीशी होते, जेथे सांगणाराच सांगणे होऊन जातो व ब्रह्मासह दृश्य जेथे नाहीसे होते. आता बिंबा आणि प्रतिबिंबा, माझी कैसी हे म्हणो नये प्रभा, जरी कैसेनी हे लाभा जायेची ना. आता बिंब व प्रतिबिंब यांच्यामधील प्रभेचा कोणत्याही रीतीने जरी लाभ होत नाही तरी ती आली कोठून असे म्हणू नये. का घ्राणा फुला दोही, धृती असे जे माझारीला ठाई, ते न दिशे तरी नाही ऐसे बोलो नये. किंवा घ्राणेंद्रिय व फूल या दोघांमध्ये असलेला सुवास दिसत नाही म्हणून तो नाही असे म्हणता येत नाही. तैसे द्रष्टा दृश्य हे जाये, मग कोण म्हणे काय आहे, हेची अनुभवे तेची पाहे रूपतया. त्याप्रमाणे द्रष्टा व दृश्य हे नाहीसे झाल्यावर काही आहे असे कोण म्हणणार? असा जो अनुभव हेच ज्याचे स्वरूप आहे. जो प्रकाशे विन प्रकाशू, इशितव्ये विन इशू, आपणे निची अवकाशू वसवित असे जो. प्रकाशल्या जाणाऱ्या वस्तू वाचून जो प्रकाशरूप आहे, जो नियम्य वस्तू वाचून नियमन करणारा आहे व जो आपणच सर्व आकाशात भरून आहे. जो नादे ऐकिजता नादू, स्वादे चाखिजता स्वादू, जो भोगिजतसे आनंदू आनंदेची. जो नादालाच ऐकू येणारा नाद होय, स्वादालाच चाखता येणारा स्वाद असून आनंदालाच भोगता येणारा आनंद होय. जो पूर्णतेचा परिणामू, पुरुषुगा पुरुषोत्तमू, विश्रांतीचाही विश्रामू विराला जेथे. जो पुरुषोत्तम पूर्णतेचा परिणाम होय म्हणून तो सर्वांपेक्षा उत्तम आहे व विश्रांतीने होणारा विश्रामही जेथे नाहीसा झाला. सुखाशी सुख जोडिले, जे तेज तेजाशी सापडले, शून्यही बुडाले महाशून्यी जिये. जे सुखाला मिळालेले सुख होय, जे तेजास प्राप्त झालेले तेज होय, ज्या महाशून्यात शून्यही नाहीसे होते. जो विकासाही वरी उरता, ग्रासा तेही ग्रासुनी पुरता, जो बहुते पाडे बहुता पासुनी बहु. जगद्रूप कार्याच्याही पलीकडे कार्यरहित असा उरणारा आहे, जो संसाराला नाहीसा करून पूर्ण आहे, थोर थोर पदार्थांच्या तुलनेत पाहता जो त्या सर्वांपेक्षा अपरिमित श्रेष्ठ आहे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.